चाणूरमर्दनं देवकी परमानंदम श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. घोड़ा ऐसा हो कि दौड़ने पर दौड़ते ही रह जाए, घोड़ा ऐसा हो कि दौड़ने पर दौड़ते ही रह जाए और तालियां ऐसी बजे कि बजने पर बजती ही रह जाए. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयोजित केलेली ही शारदीय व्याख्यानमाला आणि या शारदीय व्याख्यानमालेचे अध्यक्ष परमपूजनीय, परम आदरणीय, श्रद्धेय मम गुरुवर्य आचार्य प्रवर श्री मोठे मावजी यांना मी सादर दंडवत प्रणाम करतो. तसेच इथे उपस्थित असलेले संत महंत भिक्षुक वासनिक आणि माझे बालगोपाल यांनाही मी दंडवत प्रणाम करून माझ्या भाषणाला सुरुवात करतो. माझे दोन विषय आहेत. माझ्या पहिल्या विषयाचे नाव आहे कौरव पांडव व माझ्या दुसऱ्या विषयाचे नाव आहे कंस मामांचा वध. तर गुरुबंधूंनो, मी माझ्या पहिल्या विषयाला सुरुवात करत आहे. पहिला विषय सुरू करण्यापूर्वी एवढंच बोलतो की चांदीच्या परातीत सोन्याची गंगा, चांदीच्या परातीत सोन्याची गंगा, माझ्या गुरुवर्यांची ज्ञानाची गंगा. प्राचीन काळी विचित्रवीर्य नावाचा एक राजा होता. धृतराष्ट्र आणि पंडू हे त्याचे पुत्र. ज्येष्ठ पुत्र धृतराष्ट्र हा जन्मापासून आंधळा होता, म्हणून पंडूला राज्य मिळाले. धृतराष्ट्राला शंभर मुले आणि एक मुलगी होती. त्या सर्वांना कौरव असे म्हणत. तर प- पंडूला धर्म, अर्जुन, भीम, नकुल आणि सहदेव असे पाच मुले होती. त्या सर्वांना पांडव असे म्हणत. बारिश ऐसी हो कि समुद्र बारिश ऐसी हो कि दो मिनट में भीग जाए और तालियां ऐसी बजे कि मेरे में भी जोश आ जाए. लहानपणी त्या सर्व मुलांना द्रोणाचार्य ही शस्त्रविद्या शिकवत. धृतराष्ट्राचा मोठा मुलगा दुर्योधन हा पांडवांचा द्वेष करी. त्यांना मारून टाकण्यासाठी एकदा त्याने त्यांच्या अन्नात विष घातले, पण पांडव कसे बसे वाचले. मग दुर्योधनाने दुसरी लबाडी करण्याचे ठरवले. वारणवास शहरात एक जत्रा भरणार होती. तेथे दुर्योधनाने एक एक गुपचूपपणे एक घर बांधले. लाख, गंधक वगैरे लवकर पेट घेणारे पदार्थ बांधकामासाठी वापरले व पांडवांकडे जाऊन त्यांना जत्रेला बोलविले. पांडवांनी जत्रेला येण्याचे कबूल केले. त्यांची राहण्याची व्यवस्था त्याच घरात केली होती. हे मग एका रात्री दुर्योधनाने त्या घराला आग लावून दिली. चाय में शक्कर नहीं तो चाय पी पीना ही बेकार है. चाय में शक्कर नहीं तो चाय पीना ही बेकार है और भाषण में तालियां नहीं तो भाषण करना ही बेकार है, भाषण करना ही बेकार है. पण पांडव काही कमी हुशार नव्हते. त्यांना दुर्योधनाची त्यांना दुर्योधनाच्या लबाडीच्या आधीच बातमी लागली होती, म्हणून त्यांनी हे त्या घरात एक गुप्त भुयार केले होते. आग लागताच आपली आई कुंती हिच्यासह ते त्या घरातून भुयारातून बाहेर पडले. दुर्योधनाला वाटले की पांडव आगीत जळून मेले, पण पांडव जिवंत आहे हे कळल्यावर दुर्योधनाची फजिती झाली. अरे सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. अरे सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. यहाँ पर एक यहाँ पर एक बच्चा व्याख्यान दे रहा है, तालियां बजाना तुम्हारा काम है.
एवढे सांगेल. तर गुरुबंधूंनो, आता मी माझ्या दुसऱ्या विषयाला सुरुवात करत आहे. माझा दुसरा विषय आहे कंस मामांचा वध. कृष्ण हा वसुदेव देवकीचा मुलगा. लहानपणी त्याचा सांभाळ नंद यशोदा यांनी केला. बाळकृष्ण फारच खोडकर होता. एकदा यमुना नदीतल्या डोहातल्या काळ्या सर्पाची त्याने भली मोठी खोड मोडली. कृष्ण कुस्ती मुष्टियुद्ध करण्यात तर तो अग्रभागी असे. लिखाण तो सबका अच्छा होता है पर कोई लिखता नहीं. लिखाण तो सबका अच्छा होता है पर कोई लिखता नहीं. और हाथ में तो सबकी जान है पर कोई तालियां बजाता नहीं, कोई तालियां बजाता नहीं. कंसा कृष्णाचा मामा कंस हा फार दुष्ट होता. हे कंसाने एकदा खेळाचे सामने सुरू केले. भला मोठा मंडप घातला गेला. कृष्ण व त्याचा मोठा भाऊ बलराम यांना पण बोलविले. कृष्ण व त्याचा मोठा भाऊ बलराम यांना पण बोलविले. कंसाच्या मना मनातून कृष्णाला कपटाने मारायचे होते, म्हणून त्याने दरवाजाच्या एका बाजूला एक मस्तवाला हत्ती उभा ठेवला. कृष्ण आल्याबरोबर त्याने त्याच्या अंगावर हत्ती सोडला. जोकर बोलता है गाना तो आता है पर गला खराब है. जोकर बोलता है गाना तो आता है पर गला खराब है. और स्वराज बोलता है भाषण तो आता है पर आप तालियां नहीं बजाते हो. कृष्ण घाबरला नाही. कृष्ण दंड थोपटून पुढे सरसावला. हत्ती चिरला. हत्ती कृष्णाला सोडेना. कृष्ण त्याच्या पोटाखाली शिरून जोराजोराने बुक्क्या मारू लागला व त्याच्या पुढे येऊन कृष्णाने त्याचा एक सुळा पकडला व उसासारखा कडकन मोडला. उसा उसासारखा कडकन मोडला. नारियल के नारियल के पानी का स्वाद कुछ अलग ही होता है. नारियल के पानी का स्वाद कुछ अलग ही होता है. और मेरे गुरुवर्य जी का आशीर्वाद लेने का मजा ही कुछ अलग होता है. मेरे गुरुवर्य जी का आशीर्वाद लेने का मजा ही कुछ अलग होता है. सगळे लोक कृष्णाची वाहवा करू लागले. हे कंसाला सहन झाले नाही. तो जोराजोराने ओरडू लागला, कृष्णाला कैद करा, कृष्णाला कैद करा. कृष्णाला हे सहन झाले नाही. तो वाघासारखा चवताळून कंसाच्या अंगावर गेला. त्याला त्याचा मुकुट मातीत पाडला व त्याला हौदात ओढले. त्या त्या हौदात ओढून त्याला मुष्टी मोदक चारली. अशा प्रकारे दुष्ट कंसाचा अंत झाला. कंसाच्या बापाने कृष्णाला कंसाचे राज्य देऊसे केले. कृष्ण म्हणाला, मला दुसऱ्याचे राज्य नको. कृष्ण पापी कंस पापी होता, दुष्ट होता, म्हणून मी त्याला मारले. आता हे राज्य तुम्हीच चालवा व लोकांना सुखात ठेवा. जाता जाता एवढंच बोलतो की हमारे आश्रम में हरिभाऊ से अच्छा कोई ट्रैक्टर नहीं चलाता. हमारे आश्रम में हरिभाऊ से अच्छा कोई ट्रैक्टर नहीं चलाता. और आपकी जैसी तालियां पूरे महाराष्ट्र में कोई नहीं बजाता. आपकी जैसी तालियां पूरे होता. हमारे आश्रम के रात्रपाली के अध्यक्ष हो तो सड़कों में डाला जैसे, हमारे आश्रम के रात्रपाली के अध्यक्ष हो तो सड़कों में डाला जैसे. आप, आप रात्रपाली के कितने भी डंडे तोड़ो, डंडे लाना उनका काम है. इस शायरी के लिए तालियां बजाना आपका काम है. स्वामी की जय.